नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत की हा आपला कापूस फरदडीचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये बघू शकता की आता हा अशा पद्धतीनं डेव्हलप होत आहे. हा आपला अतिघन लागवडीचा 2.5 बाय 1 वरचा प्लॉट आहे आणि आपण याची यावर्षी प्रथमच कापूस फरदड घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं हा प्लॉट आपला डेव्हलप होताना दिसत आहे आणि जे शेंडे खुडलेले आहेत त्या शेंड्यातून ज्या फळफांद्या आहेत त्या या ठिकाणी वर वाढताना दिसत आहेत आणि प्रत्येक जी फळफांदी आहे तिला या ठिकाणी फुटवे फुटून लगेच पाते धारणा झालेली आहे आणि होत आहे. याला आपण खताचं नियोजन करत असताना युरिया एकरी 1.5 बॅग या ठिकाणी दिलेला आहे आणि आपण नॅनो DAPची फवारणी देखील या ठिकाणी केलेली आहे. एक त्या ठिकाणी आपल्याला आता फवारणी करायची आहे आणि फवारणीसाठी आपण या ठिकाणी नियोजन करत आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप होताना दिसत आहे. यापूर्वी या प्लॉटमध्ये आपण खरीप सीझनमध्ये या ठिकाणी आपल्याला एकरी 14 क्विंटलचा आपण ॲव्हरेज काढलेला आहे, कारण आपण एकरी झाडाची संख्या या ठिकाणी 17,500 बसवली होती 2.5 बाय 1 वर लागवड असल्यामुळे आणि गळफांदी योग्य वेळी काढल्यामुळे आणि शेंडे खुडल्यामुळे आपण या ठिकाणी चांगलं उत्पादन घेऊ शकलो. तर बघू शकता अशा एखाद दुसरं जर जे झाड विसरलेलं आहे ते अशा पद्धतीनं 2-2 फूट वाढलेलं आहे वर. पूर्ण झाडे ही आपल्याला डेव्हलप होताना दिसत आहे. आपला यावर्षीचा नवीनच प्रयोग असल्यामुळे याला उत्पादन किती येईल हे आपल्याला सांगता येत नाही. पारंपरिक पद्धतीमध्ये आपण फरदड घेतच आलेलो आहोत, परंतु हा एक नवीन प्रयोग असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी उत्पादन होईल हे आपण या ठिकाणी आत्ताच सांगू शकत नाही. तर याचं पुढे जसं जशी डेव्हलपमेंट होत जाईल आणि जसं जसं बोंडाचं प्रमाण हे लागत जाईल ते आपण त्या प्रमाणात त्यावेळी सांगत जाऊ. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले बाकीचे सर्व व्हिडिओ देखील आपण बघू शकता. याची गळफांदी काढल्यामुळे आपल्याला अगदी बुडापासून नवीन फुटवे या ठिकाणी फुटलेले आहेत आणि असे वेगवेगळे फळफांदीला उभे फुटवे या ठिकाणी फुटून लगेच पातेधारणा देखील होत आहे. आणि यावर्षीचं वातावरण हे ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्याला कापसासाठी तरी लगेच पाते आणि बोंड ही धरताना फरदडीचा प्लॉट दिसत आहे. आता याला आपण एक फवारणी नियोजन करून परत एकदा त्या ठिकाणी पाणी नियोजन एक वेळेस लास्ट करणार आहोत. आत्ताच आपण पाणी नियोजन कशा पद्धतीने केलेले आहे त्याचे देखील आपण व्हिडिओ या ठिकाणी टाकलेले आहेत, ते देखील बघू शकता. याला आपण स्प्रिंकलरने पाणी दिलेलं आहे आणि संपूर्ण प्लॉट अशा पद्धतीनं हिरवा होऊन या ठिकाणी पातेधारणा होत आहे. ही जी पातेधारणा आहे ही आपल्याला टिकवायची असेल आणि याच्यामध्ये जर बोंडाची साईज वगैरे घ्यायची असेल तर आपल्याला फवारणी नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. फरदडीमध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर राहतो तो म्हणजे बोंडाळीचा, आणि त्याच्यामध्ये बोंडाळी जर आली ती जर आपण कंट्रोल करू शकलो नाहीत तर निश्चितच आपलं उत्पादन हे घट होते उत्पादनात. आणि आपण बोंडाळीसाठी योग्य नियोजन करणार आहोत. तरी आपली बोंडाळी ही 100% कवर होत नसते, तरी आपण त्या ठिकाणी चांगलं नियोजन करून त्या ठिकाणी उत्पादन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीनं प्लॉट आपला हिरवागार झालेला आहे. नवीन फुटवे याला या ठिकाणी निघलेले आहेत. अशा प्रकारची पातेधारणा ही आपल्याला या ठिकाणी होताना दिसत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद.